Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचे नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला महत्त्व आहे. त्यात कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाईल. त्यानुसार अठरा डिसेंबर रोजी संकष्टी चतुर्थी आहे. हा दिवस गणपतीची पूजा आराधना करण्याकरता विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. तसेच गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे मार्गी लागतात, सर्व प्रकारच्या कष्टापासून मुक्ती मिळते. पंचांगानुसार अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संकष्टी चतुर्थी साजरी होत आहे. त्यानुसार चतुर्थी तिथी अठरा डिसेंबरला सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदयाचे महत्त्व असल्याने संकष्टी चतुर्थी अठरा डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा आपल्याला आवर्जून करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात ganpatibappa पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मात पूजेच्या वेळेस किंवा धार्मिक कार्यक्रमाच्या वेळेस दिवा लावण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. या परंपरेनुसार अग्निदेवाच्या साक्षीने कोणतेही कार्य केले तर ते निश्चितच सफल होते. ज्योतिषशास्त्रात असे सांगितले आहे की पूजेच्या वेळेस तूप किंवा तेलाचा दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जाचा संचार वाढतो. तसेच दररोज पूजा करताना किंवा इतर वेळी दिवा लावल्याने घरातील सदस्यांची कार्यक्षमता आणि कीर्ती वाढते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्याचा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता तुम्ही दिवा कोणत्याही धातूचा घेऊ शकतात किंवा रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे, की अगदी तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे.
आता हा दिवा आपण लक्ष्मी प्राप्तीकरता लावत आहेत, इच्छापूर्तीकरता लावत आहेत, म्हणून आवर्जून यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच वापरायचं. पण काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला एक स्वास्तिक हे काढायचं. पण हे स्वास्तिक काढायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. सर्वप्रथम आपल्याला तुपाने एक स्वास्तिक काढायचं, त्या तुपाच्या स्वास्तिकवर आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायची आणि त्या हळदीच्या स्वास्तिकवर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ आणि मूठभर गहू हे ठेवायचे आहेत आणि त्यावर आपण जो दिवा तयार करून ठेवलेला आहे तो दिवा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची आणि एक लवंगसुद्धा टाकायची आहे. ह्या दिव्यामध्ये जी आपण लवंग आणि हिरवी वेलची टाकणार आहे ती आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्यानंतर ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थनाही करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दुःख आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता ह्या दिव्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. ह्या दिव्यामध्ये जे आपण तूप टाकलंय तसेच हिरवी वेलची आणि लवंग जी टाकले आहेत ह्या तिन्ही वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ज्या वस्तू माता लक्ष्मीला प्रिय असते त्यापासून जेव्हा पण आपण कोणतेही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तसेच ह्या दिव्याखाली जे धान्य आपण ठेवले त्यामुळे आपल्यावर माता अन्नपूर्णाही प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. तर दुसऱ्या दिवशी काय करायचं, सकाळी उठल्यानंतर स्नान करायची आहे आणि देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं आपल्याला उचलायचा आहे. ह्या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत तसेच एक हिरवी वेलची आणि लवंग आहे त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्या आहेत आणि त्या, त्या तो कापूर जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा shree swami samarth या मंत्राचा जप करून फिरवायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. तसेच ह्या दिव्याखाली जे धान्य आहे ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचं जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक हे धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पा तसे माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते तर दूर होतातच होतात, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.